घरातील बॅगेत ठेवलेले पैसे हरवल्याच्या वादातून मुलानेच आपल्या वडिलांचा खून केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री शाहूवाडी तालुक्यातील उचत येथे घडली आहे. ततराम केसरकर वय त्र्याऐंशी असे मयत वडिलांचे नाव आहे. या प्रकरणी त्यांचा मुलगा संतोष केसरकर वय चाळीस त्याला शाहूवाडी पोलिसांनी अटक केली आहे. संतोष हा वडील, पत्नी आणि मुलांसह उचत येथे राहत होता. तो कोल्हापूर येथे नोकरीला आहे. घरात बॅगेत ठेवलेले पैसे सापडत नसल्याने त्याने पत्नीसह कुटुंबियांशी वाद घातला होता. पैसे मिळाले नाहीत तर कोणालाही सोडणार नाही अशी धमकी त्याने दिली होती. गुरुवारी सायंकाळी त्याची पत्नी मुलांसह शाळेचे गॅदरिंग पाहण्यासाठी मलकापूर येथे गेली होती. घरात वडील एकटेच होते. पैशाच्या कारणावरून त्यांच्याशी वाद सुरू झाला. या वादातून संतोषने वडिलांच्या डोक्यात वर्मी घाव घातला. त्यामुळे वडिलांचा जागीच मृत्यू झाला. मृत्यूनंतर फरशीवर सांडलेले रक्त ओढणीने पुसण्याचा प्रयत्न संतोषने केला. शेजारील ग्रामस्थांनी संतोषला ताब्यात घेऊन पोलिसांच्या हवाली केले. संतोषच्या पत्नीने शाहूवाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संतोषला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.